मी मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये अनुदान देईन असं वक्तव्य मंत्री Hasan Mushrif यांनी केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे कर्जमाफीसाठी अडचणी येत असल्याची अप्रत्यक्ष कबुली सुद्धा त्यांनी दिलेली आहे. आपण पाहतोय Hasan Mushrif यांनी हे विधान केलेलं आहे. मी मुख्यमंत्री झालो तर प्रामाणिकपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये अनुदान देईन असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत. आता शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लागलेले आहेत या वर्षभरामध्ये. आणि काही टग्यांनी लाडक्या बहिणी म्हणून माणसांनी पैसे घेतले, आज मी टीव्हीवर बघितलं. म्हणजे आईला अवघड आहे. आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढे माझं तुम्ही मला केला परमेश्वरानं, तर मी काय करेन, पन्नास हजार भरला असेल तुला एक लाख घे.
Zee चोवीस तास.